चला आपण श्रावण स्पेशल अळूवडी करणार आहोत. आळूवडीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आपण आहे ना पानं छान धुवून घेऊया. पानं स्वच्छच आहे पण आपण तरी पण धुवून घेणार आहोत. चला पानं धुवूया आपण. हे पहा, आपली पानं आहे ना छान धुवून झालेली आहेत. मी अशी निथळायला ठेवलेली आहे, म्हणजे याच्यातलं पाणी पूर्ण निघून जाईल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. काय काय साहित्य लागतं मी तुम्हाला ते सांगते. चला, आळूवडीसाठी ना आता आपण हिरवी मिरची घेणार आहोत. मिरची चांगली बारीक वाटून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपला हा गावरान लसूण आहे. ह्या पाकळ्या काय मी सोलत बसणार नाहीये, गावरान लसूण असल्यामुळे मी मिक्सरला तशाच वाटून घेणार आहे डायरेक्ट. हे पहा, आता यात आपण थोडंसं जिरं टाकणार आहोत वाटणाला आणि चवीपुरतं मीठ टाकूया थोडंसं. हे पहा, मी एक चमचा घेतलेला आहे छोटा फूल. आता आपण हे सगळं मिक्सरला एकदा वाटून घेऊया. हे पहा, आपलं आलं सॉरी लसूण, हिरवी मिरची आणि जिरं आहे ना चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यासाठी मी कोणतं कोणतं पीठ वापरणार आहे मी आता ते तुम्हाला सांगते. आळूवडीसाठी सगळ्यात प्रथम मी इथे बेसन पीठ घेणार आहे थोडंसं. हे पहा, मी छोट्या 2 वाट्या आहे तेवढं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतले. आता बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ आपण घेतलेलं आहे. यात मी थोडीशी हळद टाकणार आहे, थोडासा हिंग टाकूया. त्यानंतर ना आपण थोडासा ओवा घेणार आहोत. ओवा चांगला हातावर चोळून टाकायचा. हे पहा, गावरान ओवा आहे आमचा घरचा. आता आपण यात थोडेसे पांढरे तीळ टाकूया. पांढऱ्या तिळाने वडी खायला पण छान लागते आणि दिसते पण छान. आता यात आपलं सगळं साहित्य टाकून झालेलं आहे. आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वाटलं होतं ते आपण यात मिक्स करून चांगलं पाण्याने मळून घेऊया पीठ. हे पहा, आता पाणी आपण आहे ना मिक्सरच्या भांड्यातच ओतून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे आपण सगळं मिश्रण, हे पहा आपलं सगळं आहे ना पीठ मस्त छान असं खुलून घ्यायचं. एकदम घट्ट पण नाहीये आणि एकदम पातळ पण नाहीये. एकदा तुम्ही नीट व्यवस्थित पाहून घ्या. आता यात आपण आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकूया. मला कोथिंबीर आवडते यात आळूवडीमध्ये, त्यामुळे मी टाकतेय. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. त्यासाठी मी लास्टला दाखवलेली आहे. आता कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊन आपण आळूवडी तयार करायला घेऊया. हे पहा आपली कोथिंबीर आहे ना छान मिक्स करून झाली. आता आळूवडी तयार करायला घेण्याआधी ना आपण चाळणीला तेल लावून घेऊया. आपण आहे ना आळूवडी ना वाफेवर शिजवणार आहोत, त्यासाठी चाळणीला चांगलं तेल लावून घेऊया. हे पहा मी चाळणीला छान आहे ना तेल लावून घेतलेलं आहे पूर्ण. चला आपण आता वडी करायला घेऊया. चला मी तुम्हाला एक आळूवडी तयार करून दाखवते. पान असे ना पालथं टाकून मागच्या साईडने आपण हे लावणार आहोत पीठ. तुम्ही पण एकदा आळूवडी नक्की करून पहा, खूप छान होते. आणि कोथिंबीर टाकायला विसरू नका, कोथिंबीरीने एकदम छान टेस्ट येते. सगळीकडे असं पीठ लावून घेऊया. हे पहा आपल्याला खालच्या आहे ना मोठ्या पूर्ण पानावर आणि खाली ना नेहमी ना मोठं पान घ्यायचं. मोठ्या पानावर आहे ना आपलं सगळं लावून पीठ झालेलं आहे. आता याच्यावर असंच दुसरं पान ठेवायचं आणि याच्यावर आपल्याला वडी केवढी जाड किंवा पातळ करायची आहे त्या प्रमाणात आपण पानांचा लेयर देऊन पीठ लावून घ्यायचं. हे पहा मी ना 4 ते 5 पानं ठेवलेली आहेत आणि त्यांना चांगलं असं पीठ लावून घेतलेलं आहे एकावर एक ठेवून. आणि मग आता अशी आपण दुमटून घेऊया. दोन्ही साईडने अशी दुमटून घ्यायची छान. त्याच्यानंतर इकडल्या साईडने असं गोल वेढे घालत यायचं त्या. लहान मुलांच्या टिफिनला किंवा मोठ्यांना पण टिफिन एकदम छान आहे. नाश्ता पण एकदम छान होतो, आळूवडी चपाती.
हे पहा, आपली वडी झाली. त्याच्यानंतर ही ना दोन टोकं अशी निघतात. नेहमी काय करायचं, थोडंसं असं पिठाचं बोट घ्यायचं थोडंसं आणि ही टोकं अशी आतल्या साईडने दाबून घ्यायची. इकडनं पण आपण तशीच प्रोसेस करणार आहोत. त्यामुळे वडी ना आपली एकदम पॅक होते. काही काहींच्या वड्या कशा अशा सुटतात, ही वडी सुटणार नाही बिलकुल. आणि इकडे थोडंसं तोंडाला पीठ लावून घेऊया. हे पहा, आता आपली वडी झाली आहे छान तयार. अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या करून घेणार आहोत. हे पहा, आपण दुसरी वडी पण करतोय त्याच पद्धतीने. आणि आमची ही गावरान पाने आहेत, त्यामुळे घशात वगैरे अजिबात कापत नाही आणि त्यात वेगळं असं काही टाकण्याची पण गरज नाहीये. हे पहा, तुम्ही आळूमध्ये कधी कोथिंबीर चिरून टाकली नसेल तर आहे ना तुम्ही एकदा कोथिंबीर नक्की टाकून पहा. एकदा टाकली तर तुम्ही कायमस्वरूपी टाकसाल, खूप छान लागते आळूवडी कोथिंबीरीमुळे. हे पहा, आपल्या आळूवडी ना बनवून झालेली आहे. आता आपण 10 ते 15 मिनिटं चांगली वाफळून घेणार आहोत. माझ्या बघा चार मोठ्या वड्या झालेल्या आहेत, खूप छान. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा अशी आळूवडी. चला आपण वडी आता वाफळायला ठेवूया. 10 ते 15 मिनिटांमध्ये आळूवडी ना चांगली शिजली जाते. आता आपण यावर झाकण ठेवूया. खाली मी पाणी ठेवलेलं आहे कढईत आणि त्याच्यावर चाळण ठेवून चाळणीवर झाकण ठेवले. चला आपण 10 ते 15 मिनिटात आपण आळूवडी आपली चांगली शिजवून घेऊया. आपली आळूवडी ना शिजून थंड पण झालेली आहे आता 10-15 मिनिटात. हे पहा, खूप छान अशी आपली आळूवडी झालेली आहे आणि थंड पण छान झाली. चला आपण आता चिरून तळून घेऊया. हे पहा, मी वडी अशी चिरून घेतलेली आहे छान. आता आहे ना मी आळूवडी तळून घेते. चला.